चला मैत्रिणींनो, आज बनवूया वाम ग्रेव्ही फिश. बघू शकता छान झाली आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे वाम फिश घेतलेले आहे, त्यात मी अर्धा लिंबू पिळून आणि अर्धा तास मॅरिनेटसाठी ठेवलेलं हे वाटण, खोबरं, लसूण, अद्रक, एक मिरची, कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे. ते छान मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर 2 पळी तेल टाकल्यानंतर 1.5 चमचा आपण अद्रक पेस्ट टाकूया, ती पण परतून घेऊ. नंतर टोमॅटो तोही तेलावर परतून घेऊ छान. तुम्ही हवा असल्यास कांदासुद्धा ॲड करू शकता. इथे मी वाटण आहे ते ॲड करते आता. वाटण आवडीप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. वाटण छान परतून घ्यायचं तेलावर. त्यानंतर आपण घरचा मसाला 1 चमचा, कोकणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद घेऊन मसाले छान मिक्स करून घेऊ आणि थोडंसं पाणी ॲड करू वाटण शिजण्यासाठी. थोडं वाटणाला थोडी तडी आली की आपण आपले फिश आहेत ना ते ॲड करून देऊ. ते मिक्स करून झाल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करू. तुम्ही कांदा टोमॅटो मिक्सरला फिरवूनसुद्धा ते ॲड करू शकता, छान टेस्ट येते अगदी. मीठ ॲड करते. मीठ ॲड करून झाल्यानंतर मिक्स करून झालं की आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. आणि वाम फिशला वेळ लागतच नाही जास्त शिजण्यासाठी. थोडंसं पाणी वरती ठेवू तर आपली वाम फिश रेडी आहे. बघू शकता छान झालेली, अगदी टेस्टी झालेली. ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे.